की त्यांना धरपकड जी संपूर्ण केली जाते, पोलीस तुम्हाला आंदोलनापासून रोखत आहेत.
आता काय चाललंय? मी पण मराठा समाजासाठी लढतोय. काय?
हे दृश्य आहे देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोरचं. तर घडलं नेमकं असं, मनोज जरांगे यांना विरोध करणाऱ्या Ajay Maharaj Baraskar यांची गाडी पंढरपूरमध्ये जळाली होती. आषाढी एकादशी सोहळ्यासाठी पंढरपूरला आलेल्या अजय महाराज यांना सातत्यानं धमक्या मिळत असल्याचा व्हिडिओ महाराज यांनी फेसबुकवर पोस्ट करून व्हायरल केला होता. यानंतर बारस्कर यांनी पंढरपूरमध्ये पोहोचल्यावर आपली टोयोटा कंपनीची कार भाविकांच्या निवासासाठी उभारलेल्या 65 एकर येथील भक्तिसागर येथे पार्क केली होती. Ajay Maharaj Baraskar स्नान आणि प्रदक्षिणेसाठी गेले होते. यानंतर एकादशीच्या पहाटे त्यांची ही कार पेटलेली आढळून आली. हा प्रकार जरांगे यांनी घडवून आणल्याचा आरोप बारस्कर यांनी केला होता. तसंच आज ते मुंबईत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यासमोर ठिय्या आंदोलन करत होते. यावेळी गोंधळ निर्माण झाला होता. तिथे उपस्थित असणाऱ्या पोलिसांनी त्यांना उचललं.
घर आहे.
बघा, मी बघा, मला बातमीचा अधिकारी, हजारो लोक फुटपाथवर बसतात आणि तसं मी बसतो, माझ्यामुळे कोणाला त्रास नाही.
आपण पाहू शकतो की सध्या पोलीस आणि संपूर्ण अजय बारस्कर महाराज यांच्यामध्ये बाचाबाची संपूर्ण होते. मागणीसाठी संपूर्ण यांनी आंदोलनाला बसलं असं त्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे त्यांची गाडी जाळण्यात आली. पत्रकार परिषद संपवून ते आंदोलनासाठी आलेले होते आणि इथे आपण पाहू शकतो की त्यांना धरपकड जी संपूर्ण केली जाते, पोलीस तुम्हाला आंदोलनापासून रोखत आहेत.
आता काय चाललंय? मी पण मराठा समाजासाठी लढतोय. काय?
पण तुम्ही आता यापुढचं पाऊल काय असेल? तुम्हाला पोलिसांनी पकडल्यावर पुन्हा येणार का?
Bureau report, Maharashtra news 24.